गणित इयत्ता तिसरी भागाकार पान नंबर सदुसष्ट भाग एक समान वाटणी करणे. हा आहे राजू आणि हा आहे संजू. राजू काय म्हणतो ते बघूया. आईने मला सहा गोळ्या दिल्या आहेत, आपण दोघं सारख्या वाटून घेऊ. संजू म्हणतो तुला एक मला एक अशी वाटणी करू. आता ह्या सहा गोळ्या आहेत. संजूच्या म्हणण्याप्रमाणे एक एक अशी वाटणी करूया. राजूला एक, संजूला एक, परत एक राजूला, संजूला परत एक, पुन्हा राजूला एक, संजूला एक. आता बघा मित्रांनो, तुम्ही पण पाहिलं असेल, सहा गोळ्या दोघं मित्रांना वाटल्या आहेत आणि किती किती आल्या ते पण तुम्ही पाहिलं. सांगा बरं किती आल्या दोघांना? राजूला किती आल्या आणि संजूला किती आल्या? राजू म्हणतो मला तीन गोळ्या मिळाल्या. संजू म्हणतो मलाही तीनच गोळ्या मिळाल्या. म्हणजे सहा गोळ्यांची वाटणी समान केली आहे. समान वाटणी करणे याला म्हणतात भागाकार. एकूण गोळ्या सहा, प्रत्येकाला गोळ्या आल्या तीन तीन, राजूला तीन आणि संजूला तीन. आता इथे दिलेत पेरू, हे पेरू आठ आहेत. सुमा, राजू, मीना आणि अंजू यांना आपल्याला पेरू वाटायचे आहेत आणि ते सुद्धा समान म्हणजे सारखे. चला वाटूया. बघा लक्ष द्या, कोणाला किती किती मिळत आहेत ते. आता एक एक पेरू वाटून झाला तरी सुद्धा पेरू उरले, मग चला पुन्हा एक एक पेरू आपण वाटूया. राजूला आणि सुमाला, म्हणजे यांना प्रत्येकाला दोन दोन पेरू मिळाले. एकूण पेरू किती? आठ. सुमाला किती मिळाले? दोन. राजूला किती मिळाले? दोन. मीनाला किती मिळाले? दोन. अंजूला किती मिळाले? दोन. म्हणजे प्रत्येकाला किती पेरू मिळाले बरं? दोन दोन. राजू, संजू आणि अनिता यांना बिस्किट वाटायचे. बिस्किट आहेत बारा आणि मुलं आहेत तीन. आता तुम्ही बघायचं, आधी आपण प्रत्येकाला एक एक बिस्किट देणार.
अजून देणार. तिघ मुलांना प्रत्येक वेळी आपण एक एक बिस्किट वाटतोय, कारण ते समान यावेत म्हणून. बारा बिस्किट आपण वाटून राहिलो. आता ही उरलेली सुद्धा समान बिस्किट तिघांना समान वाटले, तिघांनाही समान बिस्किट वाटले. बघा मग आता एकूण बिस्किटे किती होती? बारा. आता प्रत्येकाचा वाटा बघा. राजूला किती मिळाली? चार. संजूला किती मिळालीत बरं? चार. आणि अनिताला किती मिळालीत बरं? चार. तिघात समान वाटली तर प्रत्येकाला चार बिस्किटे मिळतील. म्हणजे ही आपण समान वाटणी केली. बारा बिस्किटांची समान वाटणी तीन मुलांमध्ये केली आणि त्या तिघांना प्रत्येकाला चार चार बिस्किटे मिळाली. समान वाटणी केली म्हणजे आपण या ठिकाणी भागाकार केला. आता या चित्रामध्ये अठरा बोरं आहेत आणि ही अठरा बोरं दोघात समान वाटायची आहे. चला वाटूया. तुम्ही मात्र मोजायचे आहेत हं, प्रत्येकाला किती मिळत आहेत. दोघांना समान मिळतात की नाही हे तुम्ही बघायचं आहे. तुम्ही मोजायचे. दोघ जणांना सारखी बोरं आली पाहिजे. अठरा बोरं आहेत. अठरा बोरं दोन जणांमध्ये समान वाटायची आहे, सारखे वाटायची आहे. कुणालाही कमी नाही आणि कुणालाही जास्त नाही. झाली वाटून? बघा आता मग प्रत्येकाला नऊ बोरे मिळतील. तुम्ही मोजलेच असणार ना प्रत्येकाला किती मिळाली ते. आता ही पण अठराच बोरे आहेत, परंतु या ठिकाणी तीन जणांमध्ये समान वाटायची आहे. तर प्रत्येकाला किती मिळतील? आता प्रत्येकाला किती मिळतील हे तुम्ही मोजायचं, मी नाही सांगणार. बघा आता प्रत्येकाला समान जात आहेत का नाही, आणि समान जरी गेले तरी प्रत्येकाला किती मिळाले हे तुम्ही मोजायचं. तीन मुलांना वाटतोय आपण, तीन जणांना समान पद्धतीने अठरा बोरे यांची वाटणी करतो आहोत आपण, समान भाग करतो आहोत आपण. प्रत्येकाला सारखा हिस्सा देणार आहोत आपण. मोजले का तुम्ही? प्रत्येकाला किती आले बरं? बघा बरं आता मी तर मोजले, प्रत्येकाला सहा बोरे मिळतील. कोणाचं उत्तर बरोबर आलं?
इथं पण अठरा बोरं आहेत. आता ही अठरा बोरे सहा जणांमध्ये वाटायची आहेत. हे सहा जणांच्या ताटल्या आहेत, त्यांच्यामध्ये बघा आता प्रत्येकाला समान गेला पाहिजे. एक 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 बोर आपण वाटतो आहोत, कारण प्रत्येकाला समान आले पाहिजे. चला आता दुसरी फेरी करूया बोर वाटण्याची. प्रत्येकाला अगदी समान आले पाहिजे, कोणालाच कमी नको आणि कोणालाच जास्त नको. बघा आता दोन दोन वाटून झाली आहेत तरी पण बोर शिल्लक आहेत, म्हणून परत एकदा एक एक बोर आपण वाटूया. आता बघा बरं, कोणाला कमी तर नाही जात आहेत ना, ते मात्र तुम्ही लक्ष द्यायचं. बोरं पण संपली आणि प्रत्येकाच्या ताटलीमध्ये किती किती बोरं आहेत बघा बरं. तीन तीन बोरं आली. अठरा बोरे सहा जणांमध्ये वाटली आणि प्रत्येकाला आली तीन तीन बोरे.